Raigad जिल्ह्यामध्ये महायुतीमधला वाद आता टोकाला गेला. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना थेट आव्हान दिलं. दुसऱ्यांची नावं घेण्यापेक्षा तुम्ही स्वतः श्रीवर्धनमधून निवडणूक लढवून दाखवा असं खुलं आव्हान घारेंनी थोरवेंना दिलं. राष्ट्रवादीला उमेदवारी मिळाली तर आम्ही घेऊ, लढू आणि निवडून देखील येऊ असं घारेंनी म्हटलंय. त्यामुळे रायगडमध्ये महायुतीमधला वाद आता टोकाला गेल्याचं पाहायला मिळतंय, कारण जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांना थेट आव्हानच दिलं. दुसऱ्यांची नावं घेण्यापेक्षा तुम्ही स्वतः श्रीवर्धनमधून निवडणूक लढवून दाखवा असं खुलं आव्हान आता घारेंनी थोरवेंना दिलं. राष्ट्रवादीला उमेदवारी मिळाली तर आम्ही घेऊ, लढू आणि निवडून देखील येऊ असं घारेंनी म्हटलं.
आपण याचं त्याचं नाव सांगण्यापेक्षा आपण स्वतः जाऊन श्रीवर्धनमध्ये उमेदवारी लढवावी. आमच्या अंजलीताई असतील, साहेब असतील, ते आपली वाट बघतात, त्यांची तयारी आहे आणि आपण ती निवडणूक जाऊन लढवावी. आमचा आमच्या पक्षावर आणि आमचा पक्षावर आमचा भरोसा आहे का आम्हाला आमच्या पक्षाची उमेदवारी मिळेल आणि ती उमेदवारी मिळाल्यानंतर आम्ही सर्वांना एकत्रित घेऊन आम्ही ती उमेदवारी लढवू आणि जिंकू सुद्धा, अशा पद्धतीने आम्हाला गॅरंटी आहे.